किरण सामंत हे फडणवीसांच्या भेटीसाठी नागपूरला पोहोचलेले आहेत. किरण सामंत हे फडणवीस आणि अमित शहांची भेट घेणार आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेबाबत सामंत हे चर्चा करतील. लोकसभा लढण्यासाठी सामंत इच्छुक आहेत. तर दुसरीकडे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये नारायण राणेंकडून प्रचाराला वेग आलेला आहे, प्रचाराला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे फडणवीस शहांच्या भेटीत सामंतांना काय आश्वासन मिळतं याकडेही लक्ष लागलंय. अमर काणे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अमर, ही भेट झालेली आहे का आणि सामंतांना काही आश्वासन मिळालेलं आहे का, काय अधिक सांगाल?
नाही, अजून भेट व्हायची आहे. देवेंद्रजी गोंदियावरनं निघालेले आहे, तर दुसरीकडे सामंत सुद्धा नागपूर विमानतळावर जस्ट पोहोचलेले आहे. थोड्या वेळात या दोन्ही नेत्यांची भेट होईल. एकीकडे रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेचा तिढा प्रचंड चर्चेत आहे. किरण सामंत हे जे उमेदवारी इच्छुक आहे, पण त्यांना कमळाचं चिन्ह वर लढा असा आग्रह धरण्यात येतो आणि त्या पार्श्वभूमीवर ही सर्व भेट देवेंद्र फडणवीस आणि किरण सामंत यांची अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. साधारणतः एक तासात या दोन्ही नेत्यांची भेट होऊ शकते. किरण सामंत आत्ता नागपूरला थेट पोहोचलाय मुंबईवरून, तर देवेंद्रजी सुद्धा थोड्याच अर्धा तासातच गोंदियावरून नागपुरात पोहोचत आहे आणि त्यानंतर या दोन्ही नेत्यांची भेट होणार आहे.
बिलकुल, धन्यवाद अमर आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.